शेतकऱ्यांसाठी खुशखबर, जिवंत सातबारा मोहीम वारस नोंद नवीन जी आर आला आहे, लगेच पहा काय नवीन. नमस्कार मित्रांनो, आपले सर्वांचे माझ्या YouTube channel R K technical knowledge या चॅनलमध्ये सहर्ष स्वागत आहे. शेतकऱ्यांसाठी खुशखबर आहे, जिवंत सातबारा मोहीम चालू होणार आहे, ज्यामध्ये लवकरात लवकर वारस नोंद आहे ती लागणार आहे. जिवंत मोहीम सातबाराचा जी आर आला आहे, तो जी आर का आहे ते आपण या व्हिडिओमध्ये समजून पाहू. शंभर दिवस कृती आराखडा जिवंत सातबारा मोहीम राबवण्या राबवण्याबाबत दिनांक एकोणीस मार्च दोन हजार पंचवीस जी आरमध्ये माहिती दिलेली आहे की आहे ती समजून घ्या. एक मार्च दोन हजार पंचवीसपासून बुलढाणा जिल्ह्यामध्ये जी जिवंत सातबारा मोहीम राबवण्यात येत आहे, शासनाची त्याची दखल घेता ही मोहीम संपूर्ण राज्यामध्ये राबवण्यात येणार आहे. तसेच जिल्ह्यातील गावांमध्ये ही मोहीम राबवण्यात येणार आहे. या मोहिमेअंतर्गत सातबारावरील सर्व मयत खातेदार यांच्या वारसांच्या नोंदणीची प्रक्रिया पूर्ण करावयाची आहे. म्हणजेच जे मयत खातेदार आहेत त्यांच्या वारसाचे काही नोंदी आहेत, त्या नोंदी लावण्यासाठी ही जिवंत सातबारा मोहीम सरकारने राबवली आहे. जी व्यक्ती वारस नोंद लावण्यासाठी अडकलेले आहेत किंवा वारस नोंद न झाल्यामुळे आहेत ते लवकरात लवकर त्यांची समस्या दूर होणार आहे. शासन निर्णय, सर्व खातेदारांच्या वारसाच्या नोंदी अधिकार अभिलेखांमध्ये अद्ययावत करून मयत खातेदारांच्या वारसाची नोंदणीची कामकाज पूर्ण करावयाचे आहेत. त्या दृष्टीने राज्यातील सर्व जिल्ह्यांमध्ये सातबारा मोहीम राबवण्यात यावी. सदरचा कार्यक्रम आहे, त्याचा कालावधी आहे दिनांक एक चार दोन हजार पंचवीस ते पाच चार दोन हजार पंचवीस. या कालावधीमध्ये तलाठी यांनी त्यांच्या सजा अंतर्गत येणाऱ्या गावांमध्ये चावडी वाचन करून न्यायप्रणाली करते निहाय मयत न्यायप्रणाली प्रकरणे निहाय मयत खातेदार यांची यादी तयार करणे. तसेच दिनांक सहा चार दोन हजार पंचवीस ते वीस चार दोन हजार पंचवीस या कालावधीमध्ये वारसांच्या नोंदी झटपट करण्यात येणार आहेत. त्यासाठी वारसांची सानी खालीलप्रमाणे कागदपत्रे देणे गरजेचे आहे, जसं की मृत्यूचा दाखला, वारसांबाबत प्रतिज्ञानिक स्वयंघोषणापत्र, पोलीस पाटील, सरपंच, ग्रामसेवक यांचा दाखला, सर्व वारसांची नोंदणी, नावे, वय, मोबाईल नंबर, रहिवाशीबाबतचा पुरावा, आधार कार्ड हे सगळे डॉक्युमेंट तलाठ्यांकडे द्यावायचे आहेत. त्यानंतरने वारसाच्या नोंदी लवकरात लवकर लावायचे काम तलाट्यांमार्फत होणार आहे, इथे त्यांनी सांगितले आहे. दिनांक एकवीस चार दोन हजार पंचवीस ते दहा पाच दोन हजार पंचवीस या कालावधीमध्ये ई फेरफार प्रणालीमध्ये वारस फेरफार तयार करावा. जे फेरफार आहेत ते तयार होतील आणि वारसांच्या नोंदी या लागतील. अशा पद्धतीत ही जी काही मोहीम आहे, शेतकऱ्यांचे जे काही काम आहे ते लवकरच होणार आहे. हा महत्त्वपूर्ण व्हिडिओ आपल्या मित्रांना शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.